सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहराला अध्यात्मनगरी म्हणून ओळखलं जातं. यंत्रभूमी ते तंत्रभूमीच्या या नाशिकमध्ये कुंभमेळा देखील असल्यानं नाशिकला विशेष महत्त्व प्राप्त झालं आहे. अशा या नाशिक नगरीमध्ये सनातन वैदिक धर्मसभेच्या परमश्रद्धेय परमपूज्य भद्रेश स्वामीजी यांचा सन्मान सोहळा तपोवन येथील श्री स्वामीनारायण मंदिर येथे आयोजित करण्यात आलेला होता. भगवान श्री स्वामीनारायण पूजन आणि दीप प्रज्वलन झाल्यानंतर नाशिक विद्वत परिषद, संस्कार संवर्धनी सभा, गंगा गोदावरी पंचकोटी संघ, नाशिक आणि त्र्यंबकेश्वर पुरोहित संघ, संस्कृत भाषा सभा यांच्या वतीने वैदिक प्रस्थान यत्रीवर स्वतंत्र भाष्य करणारे स्वामीनारायण संप्रदायाचे परमश्रद्धेय परमपूज्य भद्रेश स्वामीजी यांचा सन्मान सखाराम महाराज संस्थानाचे परमपूज्य गुरुवर्य प्रसाद महाराज अमळनेरकर यांच्या हस्ते करण्यात आला.
कर्णेभिः शृणुयाम विरजतराङ्गैः तुष्टुवांसस्तनु वाहिताञ्च रक्षो अरिष्टनेमिः।
यावेळी दादरच्या स्वामीनारायण मंदिराचे परमपूज्य कोठारी स्वामी, कैलास मठाचे स्वामी संविधानानंद महाराज, त्र्यंबकेश्वरच्या श्री आनंद आखाड्याचे स्वामी गणेशानंद सरस्वती, कुकुरमुंडा येथील श्री सद्गुरू खंडोजी महाराज संस्थानाचे परमपूज्य उद्धव महाराज, तपोवनाच्या श्री लक्ष्मी नारायण मंदिराचे श्री महंत रामसेनीदास महाराज, शांताराम खोचे, श्री महंत सुधीर पुजारी व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी माधवदास राठी यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
रामकृष्ण हरी. नमस्कार. सनातन वैदिक धर्मसभा नाशिक, पुरोहित संघ त्र्यंबकेश्वर आणि पुरोहित संघ नाशिक, संस्कृत भाषा सभा त्या नाशिक आणि त्याचबरोबर संस्कार संवर्धिनी सभा जी अखिल भारतीय स्तरावर काम करते, त्याचबरोबर नाशिक विद्वत परिषद अशा सहा संस्थांनी मिळून स्वामीनारायण संप्रदायाचे परमपूज्य भद्रेश स्वामीजी यांचा त्यांनी प्रस्थानत्रयीवर जे स्वतंत्र भाष्य केलं आहे त्या निमित्ताने त्यांचा या ठिकाणी संपूर्ण भव्य नागरी सत्कार या सहा संस्थांतर्फे करतो आहोत आणि तो आत्ता या ठिकाणी संपन्न झाला आहे.
श्री स्वामीनारायण भगवान की जय. अभी थोड़ी ही देर में हमारी शंख सभा यहाँ से शुरू होने वाली है, तो सभी जो पाठशाला के विद्यार्थी हैं, विद्यार्थीगण को नम्र निवेदन है कि नीचे कुर्सी पर से अपना स्थान लेकर नीचे जो यहाँ सफेद चादर बंधी हुई है वहाँ पे आके अपना स्थान कृपया करके ले लेंगे। और ऊपर जो हरिभक्तगण बैठे हैं उनसे नम्र निवेदन है कि जो सारे पुरुष हरिभक्त हैं वो नीचे आकर कुर्सी में अपना स्थान ग्रहण करेंगे.
धन्यवाद.
या प्रसंगी नाशिक विद्वत परिषदेचे शांताराम शास्त्री भानोसे, अखिल भारतीय संस्कार संवर्धनी सभेचे माधवदास राठी, सनातन वैदिक धर्म सभेचे भालचंद्र शास्त्री शौचे, गंगा गोदावरी panchvati पुरोहित संघाचे सतीश शुक्ल, संस्कृत भाषा सभेचे रमेश देशमुख, त्र्यंबकेश्वर पुरोहित संघाचे मनोज शास्त्री थेटे आदी उपस्थित होते. संजय परमार, nashik news, Nashik.